मूल मार्गावरील अजयपूर गावाजवळ निसर्गरम्य परिसरातील झोपला मारुती मंदिर हे प्रसिद्ध आहे. या मंदिरात नववर्षाच्या पहिल्या दिवशी यात्रा महोत्सव भरवण्याची परंपरा आहे. महोत्सवात अनेक दुकाने लावली जातात. नवीन वर्षाला येथे हजारोंच्या संख्येने मोठे भक्त येत असतात. ग्रामीण भागातील भाविकांसोबतच आता शहरातील हजारो नागरिक यात्रेत सहभागी होतात. बुधवारी पहिल्या दिवशी भाविकांची गर्दी उसळली होती. पिंपळदोरा म्हणजेच झोपला मारुती हे देवस्थान अंधारी नदीच्या काठावर वसलेले आहे. निसर्गरम्य वातावरणात हे परिसर असल्याने पर्यटक आणि भक्तांची बुधवारी गर्दी बघायला मिळाली. नवीन वर्षाची सुरुवात झोपला मारुती येथे येऊन नागरिकांनी केली. यावेळी भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. नवीन वर्षानिमित्त या ठिकाणी मोठी जत्रा बघायला मिळाली. मंदिर परिसरात मूल पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आपल्याकडे दरवर्षी एक तारखेला पंधरा ते वीस वर्षापासून एक तारखेला नवीन वर्षाची सुरुवात म्हणून आम्ही एक तारखेची जत्रा भरवतो. इथं नागाळा, गोंडसावरी, टेमटा, अजयपूर या ठिकाणची आम्ही देणगी काढून हा कार्यक्रम दरवर्षी साजरा करतो आणि नवीन वर्षाची पहाटेची नवीन सुरुवात म्हणून दरवर्षी या ठिकाणी जत्रा भरते. लाखोच्या संख्येने इथे भक्त भाविक उपस्थित होतात. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारासारख्या ठिकाणून या ठिकाणी लोक येतात आणि त्यांना समाधान होतो. महाप्रसादाचा कार्यक्रम असतो इथे, काल्याचा कार्यक्रम असतो, भजन मंडळी असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात. तीन दिवसाचा आमचा कार्यक्रम असतो, पण एक तारखेला पब्लिक थोडं जास्त राहते.